सवाल लो. अ, मॅडम, अ, कस्तुरबा पोलीस स्टेशनच्या हद्दीत सहा आरोपींना अटक करण्यात आलेलं आहे. नेमकं प्रकरण काय?
आज रोजी कस्तुरबा पोलीस स्टेशन अंतर्गत एक एलोरा गेस्ट हाऊस आहे, या ठिकाणी सहा संशयित इसम हे आले असल्याची माहिती एटीएस पथक जुहू Mumbai यांना मिळाली होती. त्यांनी ती माहिती एटीसी पथक कस्तुरबा पोलीस स्टेशन येथील एपीआय श्री नार्वेकर यांना ती सांगितली. त्यानंतर सदरच्या माहितीवरती जो काही आहे ते वर्कआउट करण्यात आलं. त्या ठिकाणी सापळा रचण्यात आला. त्यामध्ये एटीएस पथक जुहू, त्याचप्रमाणे कस्तुरबा पोलीस स्टेशनचे जे अधिकारी आहेत एटीसी पथकचे श्री नार्वेकर, त्याचप्रमाणे डिटेक्शनचे श्री आंबवडे व त्यांचे पथक, त्याचप्रमाणे स्वतः सिनियर पी I Awhad यांनी या ठिकाणी सगळं हे वर्कआउट केलं. त्यांनी त्या ठिकाणी सापळा रचला. त्या सापळा रचल्यानंतर ज्या रूम आहेत त्या ठिकाणी तिथे झडती घेण्यात आली. ह्या आरोपींची सहा आरोपी आहेत. सहा आरोपी जे आहेत ते दिल्लीचे आहेत. त्यांच्याकडे स्कॉर्पिओ आहे, त्यातून ते आले होते. दोन दिवसापासून ते सदरच्या गेस्ट हाऊसमध्ये होते. त्यांची झडती घेतल्यानंतर त्यांच्याकडे एकूण तीन वेपन्स मिळालेले आहेत, एकोणतीस काडतुसं मिळालेली आहेत, दोन चॉपर, त्याचप्रमाणे दरोड्याची तयारी त्यांची होती, त्याच्या अनुषंगाने जे साहित्य आहे ते त्यांच्याकडे मिळालेलं आहे. सदरच्या आरोपींना ताब्यात घेतल्यानंतर त्यांच्याकडे पुढील चौकशी चालू आहे.
मॅडम, कुठचे हेतूने मुंबईत आले होते, काय कारण होतं त्याच्या मागचं, काय कळू शकतो?
बरोबर. आतापर्यंतच्या तपासामध्ये असं निष्पन्न झालेलं आहे की सदरचे जे आरोपी आहेत ते दरोड्याच्या तयारीने आले होते. या ठिकाणी ते Mumbai व मुंबईच्या आजूबाजूतील परिसरामध्ये ते रेकी त्यांची चालली होती आणि कुठेतरी ते दरोडा टाकण्याच्या तयारीमध्ये होते. त्यामध्ये त्यांचं टार्गेट हे ज्वेलर्स शॉप असं होतं.
या, या यापैकी किती लोकांवर आधी काही गुन्हे दाखल आहेत आणि कुठच्या स्वरूपात?
यातील जे आरोपी आहेत हे अत्यंत सराईत गुन्हेगार आहेत. त्यांच्यावरती युपी आणि दिल्ली या ठिकाणी गुन्हे दाखल झालेले आहेत. यातील एक आरोपी यातील जे आरोपी आहेत ते मर्डरचे आरोपी आहेत. त्यांच्यावर चेन स्नॅचिंग व इतर रॉबरीचे देखील गुन्हे दाखल आहेत.
मॅडम, हे किती दिवसापासून इथे रेकी करत होते आणि हे या हॉटेल गेस्ट हाऊसमध्ये थांबलेले होते?
हे दोन दिवसापासून या हद्दीत आलेले होते आणि दोन दिवसापासून त्यांचं हे काम चालू होतं.
मॅम, यांचा संबंध कुठच्या गँगशी निष्पन्न झालाय का आतापर्यंत?
आतापर्यंत तपासामध्ये असं कुठल्या गँगशी निष्पन्न झालेलं नाही. पुढील तपासामध्ये आम्ही ते बघतोय.
यांच्यामध्ये मास्टरमाइंड कोण आहे किंवा यांना कोणी हँडलर होतं?
सध्याचे जे सहा आरोपी आहेत त्यातील एक त्यांचा मास्टर माइंड आहे, त्याचं नाव शहादत हुसेन रहमत हुसेन उर्फ कल्लू असं आहे. त्याच्याकडे आम्ही आणखीन तपास करीत आहोत.
मॅडम, याच्यामध्ये अजून कोणी इन्व्हॉल्ड आहेत का?
Thank you. त्याचा तपास चालू आहे.